अगदी पटकन तयार होणारा खारा मासा झटपट आणि कमी साहित्यात कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला पहिली नोटिफिकेशन मिळेल, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी काही खारा माशाचे तुकडे घेतलेले आहेत, एक चार ते पाच हे तुकडे मी इथं घेतलेले आहेत. आता हे तुकडे सुरुवातीला एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. त्यानंतर या माशाचा वास जाण्यासाठी याच्यावर एक ते दोन चमचे ज्वारीचे पीठ घालून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून या पिठामध्ये हा मासा चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा. हाताने याला चोळून घ्यायचं, म्हणजे याच्यावरील माशावरची जी घाण असते ती सगळी निघून जाईल, म्हणून याला पिठाने स्वच्छ धुवून घ्यायचं. अशा पद्धतीने चांगला याला चोळून घ्यायचा, जेणेकरून वरची स्किनवरची जी घाण असते ती घाण निघून जाईल. आणि थोडंसं याला माशाला घासून देखील घ्यायचं, चांगलं घासून घ्यायचं, जेणेकरून याचा वास देखील चांगला निघून जाईल. अशा पद्धतीने याला थोडंसं असं प्रेस करून घासून घ्यायचं सगळीकडून, म्हणजे याचा वास पटकन निघून जातो. एक दोन ते तीन मिनिट याला अशा पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यानंतर थोडं थोडं याला पाणी घालून याला आता आपण पूर्णपणे चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं. जवळजवळ पाच ते सहा वेळा पाण्याने स्वच्छ याला धुवून घ्यायचं, म्हणजे यातील मीठ आणि याचा वाससुद्धा सगळा निघून जाईल. अशा पद्धतीने इथे मी पाच ते सहा वेळा हा मासा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचे. तेल गरम झाले की यामध्ये कांदा घालून घ्यायचा. कांदा हा थोडासा जास्त घालायचा. इथं मी दोन मीडियम साईजचे कांदे वापरले वापरलेले आहेत. खारा माशासाठी कांदा थोडासा नेहमीपेक्षा जास्त वापरायचा. कांदा थोडासा ब्राऊन होत आला की यामध्ये आपण धुवून घेतलेला हा खारा मासा घालून घ्यायचा आणि हा मासा पूर्णपणे गॅस लो करायचा आणि लो गॅसवर एक दोन ते तीन मिनिट याला तेलामध्ये असंच परतून घ्यायचं, जेणेकरून हा तेलामध्येच थोडासा शिजला जाईल. म्हणून याला तेलामध्येच एक दोन ते तीन मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं किंवा परतून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. गॅस पूर्णपणे लो ठेवायचा आणि आता यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आणि चवीनुसार तिखट. इथं मी दोन चमचे तिखट वापरलेलं आहे. आणि आता हे पुन्हा चांगलं तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि आता यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं, म्हणजे शिजण्यापुरतं पाणी घालायचं. इथं जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, थोडंसं पाणी घालून घ्यायचं. इथं मी अजून थोडंसं पाणी घालणार आहे, म्हणजे जवळजवळ मी एक अर्धी वाटी फक्त पाणी यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालायची, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी यायला लागली की गॅस पूर्णपणे लो करायचा आणि लो गॅसवर याला दोन मिनिट फक्त शिजवून घ्यायचं.
बरोबर एक दोन मिनिट झालेले आहेत आणि याला आता चांगलं हलवून घ्यायचं आणि हा मासा शिजलाय काय बघायचं. हा याला शिजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी हा दोन ते तीन मिनिटातच मासा शिजतो. इथं बघा मासा हा एक दोन मिनिटात शिजून झालेला आहे. तेलामध्ये आपण एक दोन ते तीन मिनिट याला परतलेलं होतं आणि त्यानंतर लो गॅसवर एक दोन मिनिट याला शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे जवळजवळ पाच मिनिटातच हा मासा तयार झालेला आहे. आता याला इथं एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हा भाकरीसोबत खायला खूप मासा छान लागतो. तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.